प्रशिक्षणामुळे महिला आत्मनिर्भर, डॉक्टर ज्योती आदाटे. महिला कुठेच कमी नसतात, त्यांचा आत्मविश्वास जागा झाला पाहिजे. आपण किती कमावतो यापेक्षा जिद्द ठेवून स्वबळावर उभे राहण्याचा प्रयत्न करतो हे फार महत्त्वाचं आहे. चिकाटीनं कष्ट करत राहिला तर यश नक्कीच मिळेल. तेच आपल्या वस्तूंचं मार्केट सुद्धा मिळवता आलं पाहिजे. आत्मनिर्भरपणा येण्यासाठी महिलांनी प्रशिक्षण घेतलं पाहिजे, असं प्रतिपादन महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस डॉक्टर ज्योती आदाटे यांनी केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त स्किल इंडिया अंतर्गत अष्टभुजा प्रतिष्ठान या संस्थेमार्फत चालवण्यात आलेल्या महिलांना मोफत प्रशिक्षणाचा समारोप व बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. त्या पुढे म्हणाल्या, संस्था महिलांसाठी जे कार्यक्रम राबवत आहेत त्याचं कौतुक आहे. अशी प्रशिक्षण शिबिर प्रत्येक भागात झाली पाहिजेत, जेणेकरून महिला स्वबळावर उभ्या राहतील. यासाठी काही मदत लागली तर ती करावयास आम्ही तत्पर आहोत, अशी ग्वाही दिली. सामाजिक कार्यकर्त्या कल्पना शेळके तसेच अष्टभुजा प्रतिष्ठानच्या समन्वयक आयेशा मुलानी, प्रशिक्षक नीलम डाके, निरंजन परमाणे, प्रमोद जाधव, मीना जांबोटी, सुनंदा राठोड, प्रभावती आदाटे, अंनिसची कार्यकर्ती प्रियंका तुपलोंडे उपस्थित होते. ज्योती आदाटे यांना मानद डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
मॅडम, नीलम मॅडम, आज बऱ्याच महिलांचं मनोगत आम्ही तुम्ही येण्यापूर्वी ऐकलं तर त्या इतक्या भारावून गेल्या होत्या. नीलम मॅडम बद्दल, आयशा मॅडम बद्दल आणि कल्पना मॅडम बद्दल किती बोलू आणि काय बोलू असं त्यांना झालं होतं. खरंच कौतुक वाटलं, कारण माझ्या भागात, माझ्या भागातील एरियातल्या महिलांसाठी काहीतरी चांगलं उभं करण्याचा प्रयत्न त्यांनी स्वयंप्रेरणेने उभं राहावं, स्वतःच्या पायावर उभं राहणं, स्वावलंबी व्हावं यासाठी त्या धडपड करतायत. आणि महिला पण काय त्या टीव्ही सिरियल मध्ये इतक्या अडकलेली आहेत आणि दिवसा झोपा काढायच्या, त्यांना कुठं वावच नव्हता. आणि मी सातत्याने सर सांगत असते बऱ्याच ठिकाणी की बाईनं स्वावलंबी होणं महत्वाचं आहे. नवरा किती पण पैसा मिळवत असो, नवरा किती पण लाड करत असो, पण स्वतःचा जो पैसा कमायचा आहे त्यामध्ये जी पॉवर आहे, जी ताकद आहे ती कशातच नाहीये. कारण बघा, आपण लहानपणापासून बायकांना कुणाच्या तरी अंडर दाबलं गेलेलं आहे, म्हणजे ते वडील आज अशा पद्धतीने झाले की आम्ही घर चालवायला मदत करू शकतो, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू शक देऊ शकतो. कारण बऱ्यापैकी आपल्या बायकांची अशी अवस्था आहे, मी बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला गेले की सांगत असते की बायकांची अवस्था कशी कढीपत्त्यासारखी, बरोबर आहे. कढीपत्ता जोपर्यंत तुमचा यूज आहे, मग ते नवऱ्यांना बायको म्हणून असू दे आणि आई बाबांना ती आपली पोरगी म्हणून असू दे किंवा पोरांना आया म्हणून असू दे, जोपर्यंत आपला उपयोग होतो उपयोग होतो तोपर्यंत वापर होतोय, नाही तर फेकून दिलं जात. आपण कढीपत्त्यासारखं आपल्या फेकून देता कामा नये. हे पहिला हे डोक्यात ठेवा. आणि हे ह्या जी कौशल्य स्किल जे तुम्हाला आता शिकवले ते सार्थक त्यामुळेच होणार आहे. आपला कढीपत्ता होऊ द्यायचा नाहीये, आपण स्वावलंबी व्हायचंय.
स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. पूर्वी पण आम्ही राजगिऱ्याचे लाडू वगैरे उद्योग प्रशिक्षण देत होतो, पण बायकांचं काय आहे, मला घरात बसून काय असेल ते सांगा. मार्केटिंग मध्ये प्रचंड ताकद आहे, लक्षात ठेवा. मार्केटिंग पण करायला शिका, आपली वस्तू दाखवायला शिका मार्केटमध्ये. हे मी करते, हे बघा तुम्ही. मी तुम्हाला सांगते, मिरगुंड नावाचा जो प्रकार होता, जो स्नॅक म्हणून वापरत होतो, ते मी बिअर मध्ये सुद्धा दिलेलं आहे. का तर